बातमी नांदेडमधून. काही भागामध्ये नांदेडच्या मुसळधार पावसानं थैमान घातलेलं आहे. किनवट तालुक्यातील अप्पाराव पेठ येथील नाल्यालाही पावसामुळे पूर आलेला आहे आणि यात एक वयोवृद्ध शेतकरी अडकला होता. यावेळेस प्रसंगावधान राखत आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी दोरीच्या साहाय्याने या शेतकऱ्याला पाण्याच्या बाहेर काढलं. तर याच पुराच्या पाण्यात एक बैलजोडी देखील वाहून गेली आहे. शेतकऱ्याला इतर लोकांनी प्रसंगावधान राखत कशा पद्धतीनं बाहेर काढलेलं आहे त्याची ही दृश्य आपण बघतोय. शेतकऱ्याचं हे रेस्क्यू ऑपरेशन इथं करण्यात आलं.
हाँ हाँ हाँ। ए तू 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 ए।